जोहार, जय आदिवासी. मी Arvind Bendga. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही दिवसांपूर्वी मी व्हिडिओ बनवून दिलेले होते की पालघरमध्ये मोठ्या प्रमाणात बालमृत्यू किंवा प्रसूती दरम्यान महिलांचा मृत्यू मोठ्या प्रमाणात आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे आणि या घटनेची दखल कष्टकरी संघटनेने घेतलेली आहे. आणि आज तारीख आहे दहा एक दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आजच्या दिवशी डहाणू तालुक्यातील कासा उपजिल्हा उपकेंद्रावरती कष्टकरी संघटनेच्या मार्फत आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाच्या कोणकोणते मागण्या आहेत आणि नेमकं काय काय सुधारलं पाहिजे आरोग्य व्यवस्थेमध्ये याविषयी सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल. कष्टकरी संघटनेने विविध अशा मागण्या या आंदोलनादरम्यान मा- मांडलेल्या आहेत.
माता मृत्यू थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. माता मृत्यू थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. बाल मृत्यू थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. बाल मृत्यू थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. आरोग्य आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. दर्जेदार आरोग्य सेवा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. दर्जेदार आरोग्य सेवा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. एमपीडब्ल्यूच्या घरभेटी झाल्याच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. उपकेंद्रामध्ये चोवीस तास सेवा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. माता
पालघर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा मजबूत व्हावी, आरोग्य सुधारावे या कारणामुळे पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली, परंतु आज हे कारण बाजूला ठेवून वेगळ्याच प्रकारचा विकास होत आहे. प्रसूतीच्या वेळेस, प्रसूतीनंतर नुकत्याच झालेल्या मातामृत्यूने आपल्या जिल्ह्यात आरोग्याची बिकट परिस्थिती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. आज एकविसाव्या शतकात आणि तंत्रज्ञानाच्या युगात जिल्ह्यातील आरोग्याची परिस्थिती पाहता अशोभनीय आहे. करोडो रुपये खर्च करूनसुद्धा आरोग्यसेवेत खूप कमतरता असल्याने नागरिकांना व विशेष आदिवासींना त्यांच्या आरोग्याचा हक्क नाकारला जात आहे. आरोग्य आरोग्य खात्याचं आजारी असल्याने सामान्य नागरिकांनी आरोग्य खात्याकडून कोणती अपेक्षा करायची हा मोठा प्रश्न आहे. आपल्या स्तरावर आरोग्याच्या समस्या व आमच्या मागण्या खालीलप्रमाणे. डहाणू कोटेज दवाखाना डहाणू तालुक्याचे ठिकाण आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या दवाखान्यात उपजिल्हा रुग्णालयापेक्षा व्यवस्थित आरोग्य मिळत मिळत अशी आशा लोकांच्या मनात असते, मात्र ही आशा धुळीस मिळालेली आहे. डहाणू कोटेज दवाखान्यातील डिलेव्हरीसाठी बायांना सामान बाहेरून विकत घ्यावे लागते. डहाणू कोटेज दवाखान्यातील सोनोग्राफी होत नाही. उपजिल्हा रुग्णालय कासा. उपजिल्हा रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालय आहे. येथे किमान या स्तरावर ज्या आरोग्याच्या सोयी सुविधा मिळायला हव्या होत्या त्या सुविधा मिळत नाही, हे खेदजनक आहे. सोनोग्राफी होत नाही. गरोदर मातांना गरम पाणी मिळत नाही. घरातून रुग्णांना दवाखान्यात आणण्यासाठी ॲम्ब्युलन्स गाडी भेटत नाही. तसेच अपघाताच्या वेळेस एकशे बारा नंबरला कॉल केल्यास सुमारे एक ते दोन तासांनी ॲम्ब्युलन्स भेटते. तोपर्यंत रुग्ण वाचेल याची शाश्वती नाही. खाजगी गाडी केल्यास गाडी भाडं मिळत नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र गंजाड, सायवन, धुंदलवाडी, आसागड या ग्रामीण भागात दळणवळणाची सोयी अपुरी असते. रात्री बेरात्री शहरातील दवाखान्यात जाणे शक्य नाही. अशावेळी ग्रामीण भागातील रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्रावर असून अवलंबून असतात. मात्र प्राथमिक आरोग्य केंद्र नीट चालत नाही, योग्य आरोग्य सेवा मिळत नाही. मग सामान्य नागरिकांनी करायचं काय, हा प्रश्न. गंजाड, सायवन, आसागड व धुंदलवाडी या चारही पी एच सीमध्ये रुग्ण घरातून दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स गाडी मिळत नाही. गंजाड पी एच सीची गाडी खराब असून ती गॅरेजमध्ये आहे, अजून दुरुस्ती झाली नाही. आंबेसरी पी एच सी खाजगी वाहन ठेवले होते, मात्र दीड वर्षापासून ते उपलब्ध नाही. गंजाड, सायवन, धुंदलवाडी, आसागड या सर्व पी एच सीमध्ये गाडी भाडं मिळत नाही. सर्व पी एच सीमध्ये डिलेव्हरी बायांना गरम पाणी पिळत मिळत नाही. सायवन पी एच सीला तर थंड पाणीसुद्धा मिळत नाही. समोर आले आलेल्या नदीवर जावे लागते. बायांना योजनेचे पैसे मिळत नाही. आसागड पी एच सीला बाहेरून औषधं विकत आणायला सांगतात. सायवन येथील डॉक्टर ओ पी डीच्या वेळेस येऊन जाऊन चहा प्यायला असतात. सायवन पी एच सीला शाळेत मुलांना सर्टिफिकेट आणायला गेले असता त्यांच्यासोबत भांडण झाले. सायवन पी एच सीला गेले असताना तपासणी केले नाही आणि आजारी नाही म्हणून पाठवून देण्यात आले. खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार केले. आंबेसरी, आष्टा, मोडगाव, किन्हवली या उपकेंद्रामध्ये डॉक्टर व ए एन एम वस्तीला थांबत नाही. आष्टा उपकेंद्र उपचारात मिळत नाही. T T T T injection भेटले नाही. औषध नाही. पट्टी सामान नाही. औषधे लोकांकडून घ्यायला सांगतात. आष्टा उपकेंद्र ताप, अंगदुखी म्हणून दवाखान्यात गेलो असता गोळ्या औषध मिळत नाही. आमच्या मागण्या खालीलप्रमाणे. डहाणू कोटेजला डिलेव्हरी बायांना सामान भेटले पाहिजे.
कॉटेज व उपजिल्हा रुग्णालयामध्ये सोनोग्राफी झाली पाहिजे. गरोदर मातांना गरम पाणी भेटले पाहिजे. ॲम्ब्युलन्स गाडी वेळेवर भेटली पाहिजे. खाजगी गाडी केल्यास भाडं भेटलं पाहिजे. उपकेंद्रामध्ये डॉक्टर व नर्स निवासी थांबले पाहिजेत. उपकेंद्रामध्ये प्राथमिक उपचार वेळेवर भेटले पाहिजेत. बायांना पैसे भेटले पाहिजेत. या सर्व मागण्या आजच्या या आंदोलनामध्ये करण्यात आल्या.